नमस्कार, मी अजिंक्य दंडवते. metro news आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metronews.co.in या वेबसाईटला नक्की भेट द्या. डोंगरगण इथल्या गणपतराव मते पाटील विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण आणि स्वच्छतागृहाच्या उद्घाटनाचा समारंभ संपन्न झालाय. कमिन्स इंडिया या कंपनीतर्फे शाळेला स्वच्छतागृहाची इमारत बांधून देण्यात आली आहे. त्यामुळं या शाळेतील विद्यार्थ्यांचा शौचालयाचा प्रश्न आता सुटलाय. डोंगरगण इथल्या श्री रामेश्वर ग्रामीण विद्या विकास प्रतिष्ठानचं गणपतराव मते पाटील प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय इथे काल स्वच्छतागृह उद्घाटन समारंभ, वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ संपन्न झालाय. देशात स्वच्छ भारत अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे. हीच गरज ओळखून या शाळेमध्ये कमिन्स इंडिया कंपनीतर्फे शौचालय बांधण्यात आलं. या शौचालयाच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी मान्यवरांचं ढोल आणि लेझिमच्या तालावर मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. सुरुवातीला प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. MIDCचे पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. ISO मानांकनचे देशपांडे साहेब आणि पाटील साहेबांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शाळेला शुभेच्छा दिल्या.
मी म्हणेल की आता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती की जर शाळा असेल तर आपल्याला मूलभूत ज्या काही आवश्यकता असतात त्यातलं एक टॉयलेट हे आहे. आणि I think मी अतिशय हे सगळ्यात बेस्ट टॉयलेट आत्ता पाहिले कुठल्याही शाळेतलं आत्तापर्यंत मी व्हिजिट केलेलं आहे. त्यामुळे जे काही काम केलेलं आहे ते अतिशय सुंदर झालेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी खात्री देतो यांना की ही इमारत अशीच राहील, टॉयलेट स्वच्छ राहील.
इथे जमलेले विद्यार्थी मित्र, शिकायचं बंद करायचं नाही. लक्षात घ्या, पुढे कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. खूप गंभीर गोष्ट मी सांगतोय, पालकांनी पण लक्ष द्या. पुढे कॉम्पिटिशन खूप जबरदस्त आहे. आयुष्याच्या करिअरच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कधीही काहीही फुकट किंवा सरळ साधं सोपं काहीही मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे अभ्यास करत नाही, तुम्ही महारत तुम्ही मिळवत नाही, तोपर्यंत कुणालाही सहज साधं काही मिळणार नाही. आणि जर तुम्ही आज जर तुमच्या करिअरवरती तुम्ही जर तुमच्या अभ्यासावरती जर लक्ष केंद्रित केलं नाही तर निश्चितपणे तुम्हाला वेळ गेल्यानंतर तुम्हाला पस्तावा आल्याशिवाय राहणार नाही.
पालकांचा याच्यामध्ये असा मेसेज आहे त्यांच्यासाठी की तुम्ही तुमच्या मुलांना सपोर्ट करा. आज खूप सुंदर शाळा इथे आहे, त्यांना शाळेत जाऊ देत, त्यांना अभ्यास करू देत, त्यांना पुढच्या शिक्षणासाठी तुम्ही त्यांना मदत करू देत. कमिन्स ह्या ठिकाणी मी हेही सांगू इच्छितो की कमिन्स कंपनी स्कॉलरशिप पण देते मुलांना. 10वीनंतर ज्या मुलांना इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा करायचा आहे असे मुलं कमिन्सच्या स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन करू शकतात. त्यांचं जर त्यासाठी सिलेक्शन झालं तर पूर्ण त्यांचं इंजिनिअरिंग होऊपर्यंत त्यांना स्कॉलरशिप मिळते. पालकांना आणि मुलांना हाच एक मेसेज आहे की तुमचं शिक्षण कधीही थांबवू नका, कोणत्याही पद्धतीत शिकत राहा. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्राची माहिती घ्या. इंटरनेट सगळ्यांच्या हातामध्ये आहे आजकाल, त्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत कुठलीही तडजोड करू नका पालकांनी आणि मुलांनी पण. खूप सगळ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, जास्त काही बोलणार नाही आता, खूप वेळ घेतलेला.
या कार्यक्रमामध्ये विविध गुणदर्शन आणि कलागुणांमध्ये पारितोषिकं मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा शौचालयाचा प्रश्न आता सुटलाय.
शाळेचं पालकत्व ज्यांनी घेतलेलं आहे सरपंच आणि महेश शेठ यांनी जी social विचारसरणी मनात ठेवून जे काम केलं त्या विचारसरणीला थोडं मनात स्कोप दिला आणि ही विचार आयडिया आली का या पद्धतीत झालं. आणि कमिन्स कंपनीसारख्यांनी सुद्धा त्याच्यात social भावना ठेवूनच पैसे दिलेले, म्हणून social ज्या देण्याच्या भावनेतून आलेली चांगली वस्तू झालेली ती त्या आयडियातनं का भाऊ जर ही आयडियल वास्तू झाली तर सगळीकडे हाच कन्सेप्ट वापरला जाऊ शकतो. आणि जो आत्ताचा कन्सेप्ट चालू आहे स्वच्छ भारत अभियान, त्याच्यात हे गरजेचं आहे, त्या हिशोबाने ते केले.
अनेक प्रश्न आमच्या समोर आले होते. शौचालयाचा प्रश्न होता, शाळेच्या इमारतीचा प्रश्न, बेंचचा प्रश्न, पण ह्या सर्व गोष्टीला कसं सामोरं जायचं ह्या दरम्यानच्या काळामध्ये कमिन्स इंडिया फाउंडेशनचे मांजरसुंब्याला आलेले पाहुणे त्या ठिकाणी आम्ही शाळेला भेट देण्यासाठी आणले आणि त्यांनी ह्या शाळेची शौचालयाची परिस्थिती बिकट पाहिली आणि त्यांनी आम्हाला जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये उपलब्ध करून दिले आणि आज या वास्तूचा शुभारंभ या ठिकाणी झाला. या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व शेतकरी वर्गाच्या वतीने, विद्यार्थ्याच्या वतीने, पालकाच्या वतीने समाजात असं आवाहन करतो की ही जी शाळा आहे डोंगरगण, वांबोरी, आडावाडी, मांजरसुंबा या परिसरामध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी यांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी या वास्तूची गरज आहे. आपण जसं कमिन्स इंडियाने या ठिकाणी सहकार्य केलं आहे, अशाच पद्धतीने पुढच्या काळामध्ये समाजातील सर्व घटकांनी एखाद्या मंदिराला जसं आपण स्वतःहून मदत करतो तसं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सर्वांनी मदत करावी आणि हा आपला परमेश्वराची सेवा केल्यासारखं काम होईल.
विद्या विकास प्रतिष्ठान डोंगरगण अंतर्गत गणपतराव मोटे पाटील विद्यालयाच्या स्नेहसंमेलनाचं निमित्त साधून आज कमिन्स इंडियाच्या माध्यमातून या शाळेसाठी एक अत्याधुनिक स्वच्छतागृहाची उभारणी केली आहे. स्वच्छ भारत सुंदर भारत या योजनेअंतर्गत या देशाची आणि काळाची, विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन कमिन्स इंडियाने आज आपल्या शाळेसाठी या ठिकाणी साधारणतः 12 ते 13 लाख रुपये खर्च करून ही एक वास्तू उभारली आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. तसेच परिसरातील सर्व लोकांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी देखील, जसं सरपंच साहेबांनी सांगितलं की दानशूर व्यक्तीने देखील या शिक्षण मंदिरासाठी मदत करावी आणि भविष्य काळामध्ये या छोट्या छोट्या मुलांची पिढी घडवण्यासाठी आपण निश्चितपणे या ठिकाणी मदत करताल.
या कार्यक्रमासाठी कमेन्स इंडिया कंपनीचे दिनेशजी झपके साहेब, विकास साळवे, अंजली मगर, श्री कुलकर्णी, श्री क्षीरसागर साहेब, चॅटर्जी साहेब, संस्थेचे अध्यक्ष श्री जालिंदर कदम, संस्थेचे सचिव महेश शेठ भराडिया, संचालक डॉक्टर जगदीश भराडिया, मंगलताई कदम, संतोष चांडक, मुख्याध्यापक भूतकर सर, हार्दे मॅडम, परेश सुराणा, तुकाराम वाखारे साहेब, सुनीताताई सरक, वांबोरीचे Pathare sir, Thange sir, Rahane sir, डोंगरगंजचे Baban Pathare, KB Bhutkar sir, Bhutkar साहेब, योगेश आढाव, अशोक मते, मांजर सुंब्याचे सागर कदम, भागवत कदम, योगेश कदम, चंद्रभान कदम, इंद्रभान कदम, धोंडीभाऊ कदम, जवाहरलाल भराडिया, श्रीकांता भराडिया, मनाली भराडिया, निखिल गांधी, अशोक शेठ पंचारिया, दीपक शेठ गांधी, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल काकडे, metro news, ahmednagar.